हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगावरनं बॉडीवरनं माप कसं घ्यायचं ते आपण पाहणार आहोत. तर बॉडीवरनं मी माप घेऊन तुम्हाला दाखवत आहे, तशाच पद्धतीने तुम्ही मापे घ्यायचे आहे.
ब्लाऊज इतका मस्त बसलेला आहे, परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे, त्यांना खूप आवडलेला पण आहे. तर त्यांना विचारलं की व्हिडिओ थोडासा आपण काढू शकतो नाही का, मग तर हा बोलल्या. तेव्हा मग म्हटलं चला थोडा व्हिडिओ काढूया. अजून थोडासा नॉर्मली फिटिंग करून द्यायचा आहे त्यांना. खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. दोन्ही ब्लाऊज त्यांचे छान झालेले आहेत आणि त्यांचे पाच ब्लाऊज आहेत. तर मी व्हिडिओ शेअर केलेला आहे वेगवेगळे. तर हे दोन ब्लाऊज आत्ता सध्याला आहेत आणि दोन बाकी आहेत. तर चला बघूया.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगावरनं बॉडीवरनं माप कसं घ्यायचं ते आपण पाहणार आहोत. तर बॉडीवरनं मी माप घेऊन तुम्हाला दाखवत आहे, तशाच पद्धतीने तुम्ही मापे घ्यायचे आहेत. तर चला सुरू करूया आपण. आता ह्यांचे ब्लाऊज शिवत असते मी, तर ह्यांच्या बॉडीवरनं माप आपण घेणार आहोत. तर कशा पद्धतीने घ्यायचं ते हां, तर इथं हां, तर ह्यांची बॉडीवरनं आपण माप घेऊन आपण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला उंची घ्यायची असते, तर आपण उंची घेणार आहोत यांची नॉर्मल तेरा इंच. तर उंची घेतलेली आहे तेरा इंच. तशीच आपल्याला जसं की आपल्याला आता हे ह्यांची हाईटच्या हिशोबाने घ्यायचं असतं, तर तेरा इंच मी इथं उंची घेतलेली आहे यांची. तसंच आपल्याला शोल्डर बघायचं आहे. आता ह्यांचं शोल्डर आहे पंधरा इंच, शोल्डर यांचा पूर्ण पंधरा इंच आहे आणि ह्यांचे डीपनेक गळे असतात, त्यानुसार मग आपल्याला जर बोटनेक शिवायचा असेल तर पंधराचं निम्म करायचा असतो आपल्याला, तर पंधराचं निम्म आपल्याला इथे टाकायचं असतं. तर इथे आपल्याला जर बोटनेक ब्लाऊज शिवायचा असेल तर साडेसात यांचं माप मला टाकायला लागेल. थोडासा जर बोटनेक शिवायचा असेल तर आपल्याला यांचं साडेसात माप येणार आहे शोल्डरसाठी, आणि जर डीपनेक शिवायचा असेल तर साडेपाच यांचं मी माप घेत आहे, साडेपाच. अशा पद्धतीने तसंच आपल्याला गळा पण आपल्याला इथे शोल्डरवरती ठेवायचा आहे टेप. शोल्डरवरती टेप ठेवल्यानंतर आपल्याला गळा बघायचा असतो. तर त्यांचा दहाचा गळा असतो, तर दहा इथे गळा येतो, तो गळा बघायचा कुठपर्यंत येतो, तर दहा इंच गळा असतो त्यांचा. तर अशा पद्धतीने माप घ्यायचं असतं. तर आपण स्लीव स्लीव पण कशी माप घ्यायचं, स्लीवचं पण बघूया. आता स्लीव त्यांची थ्री फोर आहे, तर जेवढी त्यांना शिवायची असेल त्या पद्धतीने. आता का इथपर्यंत जर घ्यायची असेल तर बॉडीचं हात असं करायला सांगायचं त्यांना, असा हात करायला सांगायचं. त्यानंतर आपल्याला बॉडीवर ना असं माप घ्यायचं असतं, कारण की मग तो ब्लाऊज शिवल्यानंतर असं ताणत नाही, त्यासाठी त्यांना असे माप घ्यायला सांगायचं. हे बघू शकता इकडनं जास्त येतो, इथे पंधरा इंच येतं, तर त्या ह्यानुसार असं घ्यायचं माप, तेव्हा ते इथपर्यंत बाही त्यांची बरोबर येणार आहे. आर मोलचं पण माप घ्यायचं असतं, तर आर मोलचं माप घेऊया. वरती घ्या, नीचे और नीचे करो अभी नीचे करो नीचे. इथे चौदा इंच यांचा आर्महोल आलेला आहे, चौदा इंच. तर चौदाचा आपल्याला जेव्हा आपण माप टाकणार आहे तेव्हा आपल्याला इथं चौदाचं निम्म टाकायचं आहे, कधी पण अशा पद्धतीने निम्म करायचं आहे. आणि आर्महोल राऊंड त्यांचा सात इंच येतो. जर आपल्याला बोटनेक शिवायचा असेल तर सात इंचच आपल्याला इथे घ्यायला लागणार आहे. त्या पद्धतीने आर्महोलचा राऊंड घेर चौदा इंच आलेला आहे. अशा पद्धतीने माप घ्यायचा आहे. समजा आता समोरचा गळा त्यांचा बघायचा आहे आपल्याला सहा इंच, समोरचा गळा त्यांचा सहा इंच आहे. तर अशा पद्धतीने हे आपले जे मापे आहे सात आठ मापे आहेत ते व्यवस्थित आपल्याला घ्यायला लागतात. आता आपण बॉडीवरनं माप घेऊया, मतलब कमरेचं माप घेऊया आपण.
कंबर अठ्ठावीस आहे यांची. तर बघू शकता कंबर अठ्ठावीस आहे. आणि बरेच असे ब्लाऊज मी यांचे शिवलेले आहेत अठ्ठावीस साईजचे आणि अठ्ठावीस साईज वरनं भरपूर असे ब्लाऊज मी अपलोड करत आहे. तर हे यांचे काही ब्लाऊज असतात त्यांच्यामध्ये अठ्ठावीस साईजचे ब्लाऊज बरेच यांचे येतात. तर अशा पद्धतीने अठ्ठावीस साईज यांची कंबर आलेली आहे. तर आता आपल्याला निम्मा करूनच मग आपल्याला घडी टाकायची असते. तर बरोबर आपली इथं सात सात इंच आपली कंबर फिटिंग आलेली आहे. तर ह्यांचे मी दोन ब्लाऊज शिवलेले आहेत, ते यांचेच ब्लाऊज आहेत आणि ह्यांचेच मी माप तुम्हाला दाखवलेला आहे. जसं की हा जो ब्लाऊज आहे रेड कलरचा, हा जो रेड कलरचा ब्लाऊज आहे हा त्यांचाच आहे आणि हा सुद्धा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यांचाच मी इथं शिवलेला आहे हा ब्लाऊज. आता छातीचा माप बघायचा आहे आपल्याला. हे अप्पर चेस्ट आहे बत्तीस इंच यांची अपर अपर चेस्ट आलेली आहे बत्तीस इंच. तर हे सगळे नोट करून मापे आपल्याला घ्यायला लागतात. बत्तीस इंच अपर चेस्ट आलेली आहे. जेव्हा आपण माप कटिंग करतो ब्लाऊज तेव्हा आपल्याला हे मापे जरुरी असतात. तर आता आपण लोअर चेस्ट बघूया त्यांची. अशा पद्धतीने घ्यायचा आहे, थोडंसं नॉर्मली ओढून घ्यायचं आहे. हा तेहतीस साईज येत आहे त्यांची. लोअर चेस्ट आहे, लोअर चेस्ट जी आपले जो माप आहे तेहतीस तेहतीस इंच येत आहे. मग तेहतीसचा आपला चौथा भाग आपल्याला टाकायचा असतो. लोअर चेस्टचा चौथा भाग किती येतो, तुम्ही सिंपल साधी आणि सरळ आहे बघा साडेनऊ इंच. तर अशा पद्धतीने तुम्ही मापे घ्यायचे आहेत. लोअर चेस्ट, अपर चेस्ट हे सगळे मापे अशा पद्धतीने घ्यायला लागतात. तर ब्लाऊजचे ह्यांचं माप जो आहे ते माझ्या अंगावर मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने माप घ्यायला लागतात मैत्रिणींनो. तर हे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बघू शकता ब्लाऊजचं लुक किती सुंदर आलेला आहे. एकच नंबर ब्लाऊज दिसत आहे. बघ बघू शकता तुम्ही, छान एकदम सुंदर ब्लाऊज आलेला आहे. आणि जवळजवळ दोन वर्ष तीन वर्ष झालेत माझ्याकडे ब्लाऊज शिवतात ह्या. तर अजून एक आहे यांची मैत्रीण, ती पण शिवते. तर नेहमीच ब्लाऊज असतात त्यांचे, महिन्यातून एक दोन तरी ब्लाऊज असतात माझ्याकडं. चला मी इतका आवडलेला आहे त्यांना ब्लाऊज, खरंच खूपच सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. खरंच छान असा दिसतो, एकदम सुंदर. आणि रिपनेक गळे.